सोलापूर शहरातील बाबा कादरी मस्जिद, गोंगडे वस्ती या परिसरात 28 दिवसात 2 दगडफेकीच्या घटना घडल्या. त्याला दोन धर्मातील वादाचा रंग देण्याचा प्रयत्न झाला. मात्र यापुढे सोलापूर शहरात अशा घटना घडणार नाहीत यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारींना स्पष्ट निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर आता शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी त्यांच्या परिसरातील संवेदनशील भागात रात्री पायी गस्त घालणार असून तसे आदेश काढण्यात आले आहेत. सोलापूर शहरात MIDC, Jail Road, Jodbavi Peth, Sadar Bazar, Vijapur Naka, Salgar Vasti, Faujdar Chawdi अशी 7 पोलीस ठाणी आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्यांच्या हद्दीत काही संवेदनशील ठिकाणे असून त्या ठिकाणी काही वेळा दगडफेकीसारख्या घटना घडतात. दोन गटात जाती धर्मात त्यातून तणाव निर्माण होतो आणि सामाजिक शांतता व सुव्यवस्थेला बाधा पोहोचत असते. मे अखेरीस सोलापूर शहरातील बाबा कादरी मस्जिदच्या परिसरात आणि आता जून अखेरीस म्हणजेच 28 दिवसात दोन गटात दगडफेकीच्या घटना घडल्या. या पार्श्वभूमीवर आता प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना त्या त्या भागामध्ये नगरामध्ये पायी गस्त घालावी लागणार आहे. दररोज रात्री 2 तास त्यांना गस्त घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचा अहवाल क्राईम मीटिंग वेळी पोलीस आयुक्तांना द्यावा लागणार आहे. रात्री 11 नंतर नियमित पेट्रोलिंग पथके शहरात गस्त घालणार आहेत. दररोज रात्री 8 ते 10 या वेळेत सोलापूर शहरातील 7 पोलीस ठाण्यांचे प्रभारी त्यांच्या महत्त्वाच्या ठिकाणी गुन्ह्याचे प्रमाण पाहून त्या त्या ठिकाणी पेट्रोलिंग करणार आहेत. त्यावेळी कोणी विनाकारण गटागटाने रस्त्यावर थांबलेले असल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. भविष्यात दोन गटात जाती धर्मात वाद होऊ नये असा त्यामागील हेतू असल्याचं पोलीस आयुक्तांनी सांगितलं आहे.